Mammai's Kitchenमध्ये आज करूया पेरूचं तक्कू. पेरूच्या तक्कू करता लागणारं साहित्य: एक मोठा पिकलेला पेरू बारीक चिरून घेतला, कढीपत्ता, मिरच्या, अर्धी वाटी गूळ. पेरू जर का गोड असेल तर गूळ कमी घालायचा. एक चमचाभर मेथी दाणे, फोडणी करता तेल आणि फोडणीचं साहित्य. फोडणी करता तेल टाकायचं, हिंग, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. मेथी दाणे टाकायचे, ते थोडेसे लालसर होईपर्यंत होऊ द्यायचे. गॅस कमी करून टाकायचा आणि पेरूच्या फोडी त्याच्यात टाकून थोड्या परतून घ्यायच्या. पेरूच्या फोडी परतल्या गेलेल्या आहेत. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. दोन तीन मिनटं त्याला वाफ येऊ द्यायची. झाकण काढायचं. शिजलंय चांगलं. यात आता चवीनुसार तिखट, हळद आणि काळा मसाला टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे शिजल्यामुळे आता हा गूळ कालवून टाकायचा. गूळ विरघळेपर्यंत गॅस चालू राहू द्यायचा. कोथिंबीर पेरून टाकायची. हे पेरूचं तक्कू खाण्यासाठी तयार.